फत्तू कांबळे हे गेल्या दीड वर्षापाठीमागं जी एम पाटील हेल्थ क्लब ह्या दवाखान्यामध्ये किरकोळ आजारावर उपचार करण्यासाठी गेले असता त्या डॉक्टरांनी त्यांना इंजेक्शन व गोळ्या औषधं वगैरे दिलेत पण त्याचं दुसऱ्या दिवशी रिॲक्शन झाल्यामुळे ज्या कमरेला त्यांनी जे इंजेक्शन दिलेले होते त्या जा जागेमध्ये त्यांना मोठी गाठ झालेली दिसून आले दुसऱ्या दिवशी त्यांनी त्या डॉक्टर जे एम पाटील हे जे जे भोगस डॉक्टर आहेत त्या डॉक्टरकडे त्यांनी आणि परत गेलेत तर गेले असता त्यांनी कमी होईल कमी होईल म्हणून अर्धा दिवसा आठदा दिवस आठ ते दहा दिवस त्यांना ते गोळ्या औषधाचं त्यांनी उपचार क करण्यास सांगितले ते दहा हो ते प पंधरा दिवस झाल्यानंतर ते गाठ कमी न होता जास्तच ते मोठं बळा त्यांना मोठं गाठ बळावलं त्यानंतरनं त्यांचे पूर्ण कुटुंबाने निर्णय घेतला की सर्वांनी मिळून आपण त्यांना जाब विचारूया कशामुळे झाले काय झाले म्हणून मग ते जे एम पाटलाकडे आणि त्यांनी दहा पंधरा दिवसानंतर गेल्यानंतर त्या डॉक्टरांनी त्यांना ते ऑपरेशन करण्यास सांगितले ऑपरेशन मी सगळं करून देतो म्हणून सांगितले कारण ते त्यांच्या निष्काळजीपणामुळे ते झाले त्यांना जाणीव झाली त्यामुळे त्यांनी ते ऑपरेशन केलं ते ऑपरेशन केल्यानंतर मात्र दोन ते तीन दिवसामध्ये त्यांचं पूर्ण पायच अपंगत्व झाल्याचं त्यांना निदर्शनात आलं त्यांना पाच पावले चालता येत नाही अशी परिस्थिती ते लक्ष्मण कांबळे यांचे झालेले आहे तर आम्ही वंचित बहुजन मादारे जनरल ट्रान्सपोर्ट युनियनच्या वतीनं आज जिल्हा दिक... आरोग्य अधिकारी यांना सांगितलेलं आहे की हे जे डॉक्टर आहेत यांची जे कुठल्या क कलमानुसार त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करता येईल ते लवकरात लवकर करण्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे तर येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये त्यांच्यावर कारवाई करून जे काही ते समिती नेमून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असं जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी आम्हाला सांगितलेले आहेत तरी आम्ही या आठ दिवसामध्ये जर का त्यांनी ने समिती नेमून त्या डॉक्टरवर जर का कारवाई नाही केली तर आम्ही तीव्र आंदोलन करण्यात येईल त्यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास संबंधित अधिकारी व माड शासन यांचा जबाबदार राहील असं मी अर्थच नाही बसले ते की कापायचं लक्ष्मण फतू कांबळे यांच्यावरती मागच्या दीड वर्षापासून उपचार चालू होते आणि त्यांना आता थोडं अपंगत्व आल्याचं त्यांचं म्हणणं आहे तर अशा या केसमध्ये आम्ही एक त्रिसदस्यीय समिती नेमतो आहोत त्या त्रिसदस्य समितीमार्फत त्यांच्या प्रमाणपत्राची कागदपत्रांची पडताळणी करून घेतली जाणार आहे तसेच याबाबत एक शासन निर्णय आहे ज्याच्यामार्फत मान्य जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या अध्यक्षतेखाली समितीमार्फत पण याची तपासणी करण्यासाठी आम्ही जिल्हा शल्य चिकित्सकांनाही निव विनंती करणार आहोत आणि त्याच्या येणाऱ्या निर्णयाप्रमाणे पुढील प्रशासकीय कारवाई करण्यात येईल निवेदनावेळी वंचित बहुजन माथाडी आघाडीचे जिल्हा प्रमुख संजय गुदके यांच्यासह कार्यकर्ते आणि रुग्ण उपस्थित होते